बघा बघा.
रोशन दुटीला निघाला दुटे.
हा म्हणजे रूम मोठे दिले.
हो.
कितीचा एरिया आहे?
वीस लाखाला बसली.
नाही, एरिया कितीचा आहे?
अहो किती हो, सातशे पन्नास ना हो.
हां, सातशे पन्नास.
हा छान, मोठे आहेत हे.
ठीक आहे ना, एवढं भरपूर झाला साफसफाई करायला एवढं. हो.
हो ना, मग तेच तर.
हो, जी जी साफसफाई होत नाही, आजार पण सोडत नाही आपल्याला.
अ, खूप.
हा मग तेच तर.
बसा खाली बसा.
खाली बसू का?
हो खाली.
बसते आता इथेच. आई आई गं. त्यांचा घर हो ते हे करतायत तेव्हा.
ए दादा ये रे, व्हिडिओ काढ जरा.
हो ताई, हे काय?
काही नाही,
हो असं नाही करायचं.
असू दे,
असंच असतंय.
म्हणून
पहिल्यांदा आलं.
पहिल्यांदाच
म्हणत होती मी रोशनलाच पाठवा, मी इथेच घेते. तर मला
नाही,
असू दे.
सकाळी रात तीन वाजता झोपलोय आम्ही रात्री गप्पा
आज पहिल्यांदा आल्या.
असू दे.
मारून.
तसंच होते. माझी जा आम्ही माझी जाऊ आली होती तेव्हा नाही का चार वाजता झोपलेलो आम्ही.
आणि
हां.
आणि सकाळी मग म्हटलं यांचं हे आला लोकेशन पाठवा, पण तरी पण आलात तर या ना, म्हटलं जाऊन देते.
मी याचा डबा बनवायच्या तयारीत होते ना, त्याच्यामुळं इकडून काढ नाही, कारण पाठीमागून येईल.
हा हा हा. ओढणी पण नाहीये माझ्याकडे.
नाही काय नाही, तुमच्याकडे नसलं तरी चालतंय, माझ्याकडे पाहिजे.
असं कसं? हो नुसतं हळदी कुंकू लावा, ते नका देऊ, असं नका करू.
नाही होत ताई, द्यायला लागतं.
नाही असं काही नाही आहे, द्यायला लागतं हळदी. मेन हे आहे, हा मेन मान असतो. जाड्या बिड्या दिसत नाही ना पोट.
तुमचं स्लिम आहे तुम्ही.
असं घ्या, ठेवा याच्यामध्ये.
तांदूळ काढू द्या एवढे काय एका टायमाचे काय एवढे?
नाही राहू द्या, ओटीचं घेऊन जायचं असतं.
नाही आमच्याकडे चारच दाणे ठेवतात.
आमच्याकडे एवढे ठेवतात, याच्यापेक्षा जास्त
बापरे, हे
नाही, चार दाणे घेतले.
दिलं चालतंय की, पण एवढंच देतात.
हे जवळजवळ एका टायमाचं खिचडी. चला आता तुम्ही कधी येताय? एक काम करा ना, तिघी जणी मिळून या ना एक दिवशी ठाण्याला, कधीतरी आपण गेटवे वगैरे हे करूया.
येऊ येऊ. नाही, आम्हाला महाडचा गणपती पाहायला यायचं तेव्हा बघू.
काय बघायला ना महाड होताही बरंच इकडे राहिलं.
महाडचा गणपती आहे ना तिथं खोपोली महाड.
आम्ही ठाण्यात प्रॉपर ठाणा.
अच्छा, प्रॉपर ठाणे.
हा ठाण्याला या, मग आपण मुंबईला गेटवेला जाऊ.
ह्या अर्धा अर्धा किलोच्या
जाऊ जाऊ.
अच्छा,
कढीपत्ता गेल्यावर लगेच फ्रीजमध्ये ठेवा, फ्रीजमधूनच काढलेलं आहे.
आता माझं ते आहे का एवढं घेऊन फिरू आज मार्केटला?
आणि ह्या तुमच्या एक एक किलोच्या
मार्केटला जायचंय.
हा मग आता ते ह्याच्यामध्ये मुलचंदमध्ये.
चणे थोडेसे भुंगे लागलेले आहेत, राहू द्या, जाऊ द्या, असंच खायला दिलेले.
अय्या ते कशाला दिलं एवढं सगळं? मी तुम्हाला मूग म्हटलेलं, मला विकत द्या थोडे जास्त.
विकायला नव्हता, तुम्ही पहिलं यांना पण पाहिजे होतं, नव्हतंच ते विकून गेले होते ना.
विकले त्याने तेव्हा.
अच्छा विकले होते.
आता मग ॲडव्हान्स सांगा मग ठेवतो.
आता पुढच्या वर्षी लक्षात ठेवा तुम्ही जे पण काढाल ना,
सांगत हा,
हं,
आणि ह्याच्यामध्ये नाही म्हणजे पैसे घेऊन जे पण आहे ते,
हं,
हे तर प्रेमाने दिले.
कारण आपल्याला हा नाही हे प्रेमाने ठीक आहे, पण जास्त जेव्हा आहे ना,
हं.
हा.
कारण कसं घरचं कडधान्य मिळालं तर चांगलं ना. मिस्टरना मुगाची भाजी खूप आवडते, म्हणजे माझ्याकडे आठवड्यात एकदा कंपल्सरी असते.
होय,
मग म्हटलं ह्या मूग काढावं तर म्हटलं असतील तर मला द्या.
बाजरी वगैरे पण होते ह्यांच्या शेतात, गहू.
बाजरी वगैरे आम्ही खूप कमी खातो
हां
यांच्याकडे बाजरी नाही, यांच्याकडे तांदळाची भाकर
कोकणातले ना, आम्ही तांदळाची भाकरी खातो.
हां, तांदळाची.
हा.
मग म्हटलं मूग आणि चणे वगैरे, गहू आपल्या डब्यापुरती चपाती बस, तेवढंच, बाकी नाही.
गहू गहू नाही खात. हां हां, जास्त.
माझ्या बऱ्याचशा जात्या मैत्रिणी तुमच्या इकडच्या.
हा कोकणात.
आमच्याकडे भाकरी.
कुठलं गाव पडतं?
आम्ही कोकणात प्रॉपर चिपळूण, खेड चिपळूण.
पूर्ण प्रॉपर खेड.
त्याच साईडच्या आहेत चिपळूणच्याच.
हां हां, खेडला माझं माहेर आणि चिपळूणला सासर.
अच्छा.
सगळ्या सावंत सावंत
हां, नाही, सावंतवाडी वगैरे ते पुढे झाले,
सावंतवाडीला माझी मैत्रीण आहे.
सावंत चव्हाण.
ते मालवण. हा, आम्ही शिंदे, चव्हाण, मोरे, कदम असे आमच्याकडे आडनाव.
अच्छा. हा. हो, कदम पण आहे.
माझी मैत्रीण एक सावंतवाडीची होती, पाचते म्हणून होती आर्मीची.
पाचते ते थोडे पुढे आले, मालवण साईडला आले.
प्रॉपर सावंतवाडी तिचं. हां.
आम्ही कोकणाकडे.
पगड्याला जर ही एक बॅग आहे ना रोशनला द्या, ठीक आहे, ते बसल्यानंतर.
नाही, मी दोन साईडला पाहिजे मस्त.
चला खाली.
ते खाली भेटले ते ह्याच होत्या ना?
पाटील ताईच असतील त्या.
हा,
त्या पाटील ताई असतील.
पाटील ताई होते का रे?
हां, ते भाऊ चालले असतील ना.
मला वाटलं त्यांचा चेहरा बघून की ह्या त्याच आहेत.
ते त्यांचे मिस्टर आज सुट्टीला जायचे होते ना, त्या घालवायलाच गेले असतील खाली.
अच्छा, ते पण डिफेन्समध्ये आहे?
अच्छा.
ते कशात होते?
हां, ते आता डी एस सीमध्ये लागले ना,
डी एस सी मध्ये लागले त्यांना.
अच्छा,
आर्मी रिटायर डी एस सीमध्ये लागले.
फॅन बंद कर, लाईट बंद कर.
ओके.
लाईट राहू दे चालू, लाईट नको बंद.
आर्मीमधून रिटायर.
अडतीस वर्ष मी काय घाबरायची नाही. बापरे, पॅकिंग जरा बघून सगळ्या घाबरतील आता माझं.
दादा, एक बॅग.
करायचं ह्याचं काम तर कधी करतायत काय माहिती.
आणि मग मला पण पाठवा थोडासा.
Bye bye.
हा, चला बाय, भेटू
हां.
Bye bye.
परत. आणि नक्की या, त्यांना पण सांगा बोलवलंय.
हा हो, सांगते सांगते.
मी म्हटलं बऱ्याच चांगल्या मैत्रिणी मिळाल्या तीन जणी. मी त्यांना नेहमी म्हणते तुमच्या मैत्रिणी खूप छान आहेत,
हो,
हां.
त्याच्यामुळे ग्रुप झालाय तुमचा.
सगळेच म्हणतात,
हां.
हा ना, हा, हा.
जेवढे भेटतात ना सगळे म्हणतात.
या नक्की.
हां, बाय. हो, येऊ नक्की येऊ.
दादा
चला बाय.
बाय.
सावकाश नाही त्यांना.
हो हो हो, Bye.
Bye bye.